आज नेहमीपेक्षा थोडा व्लॉग वेगळा बनवायचा विचार केला. तर दिवसाची सुरुवात झाली ती म्हणजे झाडांपासून, फुलं तोडण्यापासून. तर आज काय आपण बघणार आहोत, तर आज बघणार आहोत आम्ही कोणकोणती खरेदी केलेली आहे, तसेच घरामध्ये काय काय केलेलं आहे. कारण बरेच दिवस झाले आता व्हिडिओसुद्धा म्हणजे बनवायला वेळ ना मिळत नाही. म्हटलं चला आपण आज काय केलेलं आहे ते तर दाखवूया. थोडी खरेदी केलेली आहे, तर काय खरेदी केली असं बरंचसं काही. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर बघा मी शॉपमध्ये आली आहे ते म्हणजे चप्पल बूट वगैरे असं काही खरेदी करण्यासाठी. तर माझ्या मुलीच्या मैत्रिणीचं लग्न आहे, तर त्याकरिता थोडीफार खरेदी करायची आहे, गिफ्ट पण घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तिने स्वतःसाठी चप्पल असं बरंचसं काही खरेदी केलेलं आहे. तर म्हटलं चला आता आपण, मला तर खरं शॉर्ट मिनी व्लॉग बनवायचा होता, परंतु काय झालं तर एवढं मोठं म्हणजे झाला व्हिडिओ, तर म्हटलं चला आता मोठाच व्हिडिओ बनवूया. तर मी काही लेस घेतलेली आहे, असं बरंचसं काही आता गुढीपाडवा तर येणार आहे आणि त्याकरिता मला बऱ्याचशा वस्तू बनवायच्या आहे. तर ह्या शॉपमध्ये आल्यानंतर आम्ही अशा प्रकारे ज्वेलरीसुद्धा खरेदी केलेली आहे किंवा बँगल्स म्हणा किंवा कानातले असं बरंचसं काही थोडंफार घेतलेलं आहे. तर हे शॉप खूप मोठं आहे. म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया की ह्या शॉपमध्ये काय काय आपल्याला बघायला मिळालेलं आहे. तर कानातले म्हणा, गळ्यातले म्हणा, असं अनेक व्हेरायटींनी या दुकानामध्ये मिळू शकतात. तर असं हे दुकान आहे, सोमवार बाजारामध्ये आहे. तर आता मी बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला जर मॅचिंग हवं असेल तर ह्या शॉपमध्ये येते. तर इथं आल्यानंतर आपल्याला अशा वेगवेगळ्या व्हेरायटींमध्ये वस्तू बघायला तर मिळतातच आणि आपल्याला माहिती पडतं की आता नवीन सध्या काय चालू आहे आणि कोणती वस्तू जास्त चालू आहे. तर असं बघण्यासाठी सुद्धा या दुकानामध्ये आल्यावर आपल्याला लगेच कळतं. तर अशी आमची ही खरेदी सुरूच होती आणि आज खरं बरीचशी कामंसुद्धा म्हणजे पुरली बरं का मला दिवसभरामध्ये. तर हे तर खरेदी सुरूच होतं आणि घरी जाऊनसुद्धा आणखी भरपूर कामं होती, तर मार्केटलासुद्धा जायचं होतं. तर बघा आता भाजीपाला वगैरे सोमवारी काही आणला नाही, म्हटलं चला आपण आजच तोसुद्धा घेऊया. आणि थोडंसं गुढीपाडवा आता जवळ आलेला आहे, तर त्याकरिता वस्त्र म्हणूनसुद्धा मी कापड घेणार आहे. तर काही दिवसांपूर्वी मला असं समजलं की म्हणजे मॅसेजमध्ये की नवीन अशा प्रकारे कापड आलेलं आहेत, ब्लाऊज पीस वगैरे. तर म्हटलं आपण खणाचेच यावेळेस का नाही घेऊया. तर बघा अशा प्रकारे कापड मी खरेदी केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये थोडी नॉट आणि आमची बाकीची काही खरेदी केलेली आहे. भाजीपालासुद्धा आणलेला आहे, त्यामध्ये बघू शकता फुलं देवांना अर्पण करण्यासाठी. तर बरेच दिवस झाले फुलं आणले नव्हते, त्याच्यामध्ये गिफ्टसुद्धा आणलेलं आहे. आणि ज्यावेळेस मी भाजीपाला आणते ना, अशा प्रकारे स्वच्छ धुवून घेते आणि धुवून झाल्यानंतर तो गाळणीमध्ये पाणी नितरत ठेवते. ते पाणी अगदी नितरून झालं का मग एखाद्या कपड्यावर मी सगळं काही पसरवून देत असते.
त्यासोबत काय झालं, आता हे हरभरे जे आणले होते ना ते सुद्धा निवडायचे होते. तर अशा प्रकारे ती सुद्धा काम सुरूच होतं. आणि भाजीपाला बघू शकता अशा प्रकारे स्वच्छ धुवून झालेला आहे. आणि हे आपण पहिलं काम केलं पाहिजे, कारण फ्रीजमध्ये ज्यावेळेस ठेवतो ना तर असा स्वच्छ केलेला भाजीपालाच आपण ठेवला पाहिजे, तर त्यामुळे आपलं फ्रीजसुद्धा चांगलं राहतं. बघा आता सुकायला टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये लॉन्ड्रीमध्ये कपडे जे लावलेले होते ना तर ते आल्यावर आम्ही सुकायला टाकलेले आहेत, कारण मार्केटमध्येच उशीर होऊन गेला. सायंकाळची वेळ झाली होती, त्यावेळेस तुळशी मातेला दिवा लावलेला आहे. घरामध्ये अशा प्रकारे धूप लावलेला आहे, कारण हे सुद्धा काम खूप महत्त्वपूर्ण असतं बरं का. त्याच्यानंतर गॅस ओट्यावर मी जो नेहमी दिवा लावते ना तर अगदी त्याची मी जी वात आहे ती खाली केलेली होती अशा प्रकारे, आणि या ठिकाणी धूप लावलेला आहे, कारण हा दिवा माझा दिवसभर अशा प्रकारे तेवत राहतो. आणि सायंकाळी आपल्या देवघरामधील देवांचं दर्शन, ही फुलं सकाळी अर्पण केलेली होती, कारण सध्या आता ऊन खूप आहे आणि दिवसा पाणी न टाकता मी सायंकाळच्या वेळेस अशा प्रकारे झाडांना पाणी टाकते. आणि जो काही भाजीपाला आणला तो निवडला आणि त्याचे देठं वगैरे आहेत ती सर्व काही आता सुकायला ठेवूया म्हटलं. आणि त्याच्यानंतर चला आता खिडक्या वगैरे बंद करून घेऊया. आणि आता उन्हाळा लागलेला आहे, तर जे काही पांघरायचे अंथरूण वगैरे आहेत तर सगळे रग वगैरे अशा प्रकारे स्वच्छ धुतले, बेडशीट वगैरे, आणि ते ठेवून देऊया म्हटलं. आणि काही वस्तू सुकायला टाकल्या होत्या, आता आतमध्ये घेतलेल्या आहे. चला आता आजचा ब्लॉग इथे संपला.
तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि याच्यामधील कोणती गोष्ट आवडली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा युजफुल माहितींसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.